chaganbhujbal हे शरद पवारांच्या भेटीला गेलेत. भुजबळ आणि पवार यांच्या भेटीचं कारण अस्पष्ट आहे. भुजबळ पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर गेलेले आहेत. अचानकपणे chaganbhujbal हे शरद पवार यांच्या भेटीला गेल्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा वाढल्या. chaganbhujbal हे सध्या अजित पवारांच्या गटात आहेत आणि आता ते अचानक शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, त्याच्यामुळे चर्चांना उधाण आलंय. प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. अजय, भेटी संदर्भातले काही तपशील कळू शकलेत का?
आपण जर पाहिलं रिद्धी, नुकतेच जे ते दहा पंधरा मिनिटांपूर्वी chaganbhujbal जे ते शरद पवार यांच्या निवासस्थानी जे ते पोहोचलेले आहेत. मी सध्या ह्याच ठिकाणी जे ती सगळी माहिती जी आहे ती तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालच म्हणजे काल जो बारामतीत मेळावा पार पडला, या मेळाव्यातून छगन भुजबळांनी इनडायरेक्टपणे जो आहे तो शरद पवारांवर टीकेचा सूर उंचवलेला पाहायला मिळत होता. आणि त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा chaganbhujbal जे ते शरद पवारांच्या भेटीला गेलेले आणि त्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शरद पवार यांची तब्येत मागच्या दोन ते तीन दिवसांपासून बरी नाही आहे, त्यामुळे त्यांनी अनेकांच्या भेटीगाठी ज्या आहेत त्या टाळल्या होत्या.
हम्म
पण तरीही आज chaganbhujbal यांना जी ती वेळ देण्यात आलेली आहे, त्यासाठी chaganbhujbal भेटीला आलेले आहेत. एक तर दोन याचे सगळ्यात महत्त्वाची कारणे होऊ शक जे समज एकंदरीत विश्लेषण केलं जातं, त्यातलं एक म्हणजे की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावर जे वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे त्या पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे ती असल्याचं मानलं जातं. अनेक राजकीय विश्लेषक ही बाब माहिती सांगतात.
हम्म
तर दुसरी बाब म्हणजे की मागच्या अनेक दिवसांपासून chaganbhujbal हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा जी आहे ती संपूर्ण राजकीय वर्तुळात होताना पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट घेतली का ह्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या आधीही संजय राऊत आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर यांनी सुद्धा chaganbhujbal यांची भेट घेतल्याची माहिती जी आहे ती समोर आली होती.
हम्म
आणि त्याच्यानंतर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच भेटीला मिलिंद नार्वेकर यांची सुद्धा उपस्थिती जी आहे तो या ठिकाणी आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा पैलू जो आहे तो मानला जाऊ शकतो जाऊ शकतो कारण की ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर हे सध्या सिल्वर ओकर म्हणजे शरद पवार यांच्या निवासस्थानी आहेत आणि त्याच ठिकाणी chaganbhujbal जे आहेत ते ते सुद्धा पोहोचलेले आहेत.
जी
त्यामुळे नेमकं या भेटीमागचं कारण जे आहे ते गुलदस्त्यातच काही वेळात chaganbhujbal जर बाहेर आले तर त्यांच्याशी चर्चा केली जाईल.
हम्म हम्म अगदी अजय, तुम्हाला थोडंसं थांबवते मी.
पण आतापर्यंत जे एकंदरीत विश्लेषण किंवा आर्थिक
अजित पवार गटाचे अगदी अजय, जसं आपण बघतोय सध्या chaganbhujbal हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, त्याच्यामुळे निश्चित राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चा वाढलेल्या आहेत.